नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव गाव सांगा जरा.
माझं नाव महादेव शंकर नांगरे, मुक्काम पोस्ट मिरजवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अच्छा, तुम्ही तुमच्या ह्या खोडव्या पिकासाठी या फिलियाची टेक्नॉलॉजी वापरली का?
हां, वापरली की.
तर तुम्हाला दरवर्षीपेक्षा काय बदल जाणवला?
ह्याच्या पहिले मी गुंठ्याला 1.25 टन पाडत होतो, तर ह्या या गेल्या अडसालीला माझ्या जवळ 2.75 टनाचा उतारा पाडला आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
डबल जवळ डबल उत्पन्न वाढले.
डबल उत्पन्न वाढलं.
तर त्यानंतर ही खोडवा पीक आपण धरलं.
हो, खोडवा.
आणि पूर्णपणे पहिल्यापासून ही जी फिलियाची टेक्नॉलॉजी येते तर ती पूर्णपणे पहिल्यापासून वापरली.
हो. हो, पहिल्यापासून वापरले.
तर कुठल्या जातीचं हे आपला ऊस आहे?
8632.
8632.
हो.
तर आज हे खोडवा आपण किती महिन्याचं बघतोय?
हे 10 महिन्याचं हे खोडवा आहे.
10 महिन्याचं खोडवा आहे.
खोडवा आहे.
साधारणतः आज किती कांडीवरती आहे?
हे कमीत कमी 22 ते 23, 24 कांड्या आत्ता सध्या आहेत.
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 म्हणजे अजून जायला एक 2 महिने बाकी आहेत.
अजून 2 महिने बाकी आहे.
मग किती कांड्या पुढे जायला अजून?
अजून एक 2 ते 4 कांड्या वाढतील अशी अपेक्षा आहे.
म्हणजे 25, 26, 27 कांडीपर्यंत ऊस जाण्याची शक्यता आहे.
आहे. हा.
तर आता खोडव्याचं उत्पन्न किती निघल असं वाटतंय तुम्हाला?
हे मला तर वाटतंय की अडसाली खोडव्याबरोबर असा अंदाज, अडसाल जी खोडवं केलं त्या अडसाली लागण केली त्याबरोबर हे खोडवं येईल अशी माझी अपेक्षा आहे.
किती क्षेत्र आहे हे?
हे माझं 15 गुंठा आहे बघा.
15 गुंठा आहे.
हा.
मग आता ऊस किती जायला वाटते 15 गुंठ्यात?
15 गुंठ्यात कमीत कमी गेल्या अडसाली लागण मी 39 टन ऊस काढला आहे. तर हे खोडवं साधारण 35च्या आत येणार नाही.
म्हणजे 35 टन?
हा, 35 टन.
हा, म्हणजे 2.25 टनानं गुंठ्याला ॲव्हरेज पडेल ते.
हा.
35 टन ॲव्हरेज तुमचं उत्पन्न वाढलं असं तुम्हाला वाटतंय?
वाटतंय.
साधारणतः एकरी नाही म्हटलं तरी 20-25 टन उत्पन्न वाढल्यासारखं झालं.
हो.
बरोबर का?
बरोबर आहे.
ह्याच्यासाठी तुम्ही ही जी टेक्नॉलॉजी वापरली, तर ह्याच्यामुळे तुमचा बदल झालाय.
हा,
ते मान्य करताय तुम्ही?
बदल झाला. मान्य करतोय.
बरोबर का? तर ह्याच्याबरोबर मातीत काय बदल वाटतोय तुम्हाला अजून?
मातीत काय ना, माती मऊ आहे.
माती मऊ झाल्या.
मऊ झालेल्या.
म्हणजे मातीतली सुपीकता वाढल्या.
हो, वाढल्या.
बरोबर आहे.
हो, बरोबर आहे.
तर आता ही जी इतर शेतकरी आहेत जी ऊस शेती करतात त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल?
त्याचने मी त्या शेतकऱ्यांना सांगतोय की बाबा या हे औषध घ्या, हे घ्या, का ते पटले ते घेत्यात. मला पटलंय, मी घेतलंय.
हा, म्हणजे तुम्हाला तुमची शेती सुधारायची आहे म्हणून त्या पद्धतीने तुम्ही त्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
केलंय. हा.
बरोबर आहे.
हा.
तर तुम्ही समाधान आहे का?
मी समाधान आहे. मला ही देसाई साहेब भेटल्यापासून मला समाधान आहे.
समाधान आहे.
हो.
देसाई साहेबांच्या कडून तुम्ही जी टेक्नॉलॉजी घेतली तेव्हापासून तुमचं उत्पन्न वाढलंय.
हा, वाढलंय.
अच्छा, तुम्ही जी काय माहिती दिली त्याबद्दल तुमचं फिलिया कंपनीकडून आभार व्यक्त करतो.
हा.
धन्यवाद.
राम राम.
राम राम.